गुन्हा केला असल्यास शिक्षा द्या, अन्यथा मुलाला नोकरी द्या, अशी प्रतिक्रिया संसदेत घुसखोरी केलेल्या अमोल शिंदेच्या वडिलांनी दिली. संसदेत घुसखोरी केलेल्या laturच्या चाकूरमधल्या नवकुंडझरी गावातल्या अमोल शिंदेनं पोलिसां शिंदेला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला संसदेत तरुणांनी घुसखोरी केल्यानंतर साथीदारांसह संसद भवनाबाहेर घोषणाबाजी केली होती. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली. पोलिसांसह एटीएस पथकानेही अमोल शिंदेच्या आई-वडिलांची चौकशी केली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी उद्विग्न प्रतिक्रिया दिली.
मावशी, अमोल तुम्हाला सांगून गेला दिल्लीला जाताना, पोलीस भरतीसाठी सांगून गेला, काय काय म्हणाला नक्की?
पोलीस भरतीचं काम आहे, मी तिकडे चालला म्हणलं.
अच्छा.
हं. त्याची बक्कळ इच्छा होती मिलिटरी भरतीची तयारी बारावीपासून करत होता.
हा.
मग कुठं कुठं भरती झाली, एक नंबर आला.
हा.
पुन्हा म्हणला माझ्या नशिबात नोकरी नाही का, मला का असं ऑफिस येऊ लागले मी एवढी भरती करून, असं म्हणून त्यांना असा विचार करत होता. मग कुठंच लागणार मला laturला शिकायचे, चार हजार रुपये महिना द्या. मी म्हणले बाबा पोरं तर समजे जिकडे तिकडे त्यांच्या त्यांच्या बायको लेकरं, आता आम्ही दोघं करणार किती, खाणार किती, तुला खर्च देणार किती, आता होत नाही रे आमच्यानं शिक्षण, आता तूच तुझं बघ कामधंदा करून भरतीला पैसे घेऊन जात जातोस, असं म्हणून आम्ही म्हणलो त्याला. मग आता ही रागानं काय केला काय नाही ते आम्हाला काहीच माहित नाही.
तर त्यांना तर हे कॉन्क्रीटचं काम केलं त्यांना दहा बारा दिवस.
अच्छा.
हा, कॉन्क्रीटचं काम केलं. माझ्याकडे पैसे मिळणार तर माझ्यासोबत काम कर, तुला देतो म्हणलं. कुणाकून पैसे काढून घ्या द्या. मी म्हणलं आता कुणाचे काढणार, पहिलेच लाख दीड लाख रुपये देणार काढल्यालं, आता कुठे देऊ? तू दर महिन्याला द दोन वर महिन्याला चार महिन्याला जाते तर मग कुठले पैसे देऊ? तूच तुझं काम कर आणि तू जवळ ठेव, तुला जा काल आलाय तिकडे जा म्हणलं तूच तुझं. ठीक आहे म्हणलं. एवढंच नऊ तारखेला एवढंच बोललेलं आहे, बाकीचं काही बोललं नाही आम्ही.
आता पोलीस चौकशी करताय, पोलिसांनी कागदपत्र जप्त केली, मोबाईलही जप्त केले आणि पोलीस यांच्यावर लक्ष सुद्धा ठेवू आहेत. मात्र हे कृत्य करण्यामागे त्याचं काय मोटिव्ह होतं कदाचित हे खुद्द अमोलच सांगू शकेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, latur.
Vithu माऊलीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.